नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
कैलासवासी रावसाहेब दादा पाटील हे अखेरपर्यंत गांधीवादी विचारसरणीचे होते. त्यांनी शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजातील सर्वसामान्य लोकांना अरिहंत उद्योग समूहाच्या माध्यमातून अनेक कुटुंबाला उभं केलं. सामान्य माणसाला स्वाभिमानानं जगता आलं पाहिजे याचा पाठपुरावा त्यांनी आयुष्यभर केला. त्यांचे सर्व धर्मीयांबद्दल सलोख्याचे संबंध होते. सहकार क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना शासनाचा सर सहकार क्षेत्रातील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना शासनाचा सहकार महर्षी हा पुरस्कार मिळाला होता. त्यामुळे त्यांच्या निधनाने सीमा भागातील एक आधारस्तंभ हरपल्याची भावना निर्माण झाली. त्यांच्या विचारांचा वारसा आपण पुढे घेऊन जाऊ अशा प्रकारे त्यांना विविध मान्यवरांकडून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. आज निपाणी फाउंडेशनच्या वतीनं निपाणी येथे भावपूर्ण श्रद्धांजली कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यासाठी डॉक्टर अच्युत मानेसर, प्राध्यापक एन आय खोत, प्रकाश शहा, जयराम मिरजकर, प्रशांत गुंडे, दीपक इंगवले, प्रसन्नकुमार गुजर, प्राध्यापक आनंद संकपाळ, प्राध्यापक सचिन खोत, विठ्ठल वाघमोडे, सुधाकर माने, अस्लम शिकलगार इत्यादी मनो मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी प्राध्यापक अजित सगरे यांनी वाहिलेल्या श्रद्धांजली वाचन आणि कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक नवीजन कांबळे यांनी केले. प्राध्यापक नानासाहेब जामदार, तुकाराम कोळी, कबीर वराळे, अशोक तेली, अय्याज पठाण, सौ साजिदा पठाण, सौ मेथे, महेंद्र सांगावकर, खडेद अण्णा, सुभाष जोंधळे, बाबासाहेब मगदूम, डॉक्टर कुंभार, प्रमोद निर्मळे, सर्जेराव हेगडे, सिद्धार्थ कांबळे, देसाई शिरगुपी, अशोक खांडेकर, अजित पवार इत्यादी मान्यवरांसह अनेकजण उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.